करा आणि पुन्हा गुलाम व्हा, पुन्हा गुलाम व्हा अशी सर्वांना जय भीम. आज मी आणखीन एका पुस्तकाचा विषय व गाभा घेऊन आलेलो आहे आणि पुस्तक अतिशय चांगल्या प्रकारे प्रभाकर सोनकांबळे यांनी लिहिलेलं आहे. आणि आज जी स्थिती या भारतामध्ये चाललेली आहे, हिंदुत्ववाद, या हिंदुत्ववादावर ज्या प्रकारे बहुजनांना पुन्हा गुलाम बनवण्याचे षडयंत्र रचले जात आहे, हे या पुस्तकाच्या माध्यमातून आपणाला समजू शकतं. आणि जेव्हा हे पुस्तक आम्ही वाचतो, जेव्हा या पुस्तकातले विचार आम्ही वाचू, तेव्हा आम्ही बहुजन एक स्वतंत्र विचाराचे व्यक्तिमत्व बनू आणि ज्या बहुजनाच्या विचारासाठी, बहुजनाच्या संरक्षणासाठी चार्वाक, बुद्ध, फुले, संत छत्रपती फुले शाहू आंबेडकरांचा जो संघर्ष आहे तो आम्हाला समजून येईल. अतिशय चांगल्या प्रकारे या पुस्तकामध्ये बहुजनांना पुन्हा गुलाम बनवण्याचे षडयंत्र कसे रचले जात आहेत हे आम्हाला कळतं. लोकशाही ही कशी स्थापन झाली आणि लोकशाहीची हत्या का व कुणी केली, कोण करण्याचा प्रयत्न करतं हे आम्हाला या पुस्तकाच्या माध्यमातून कळतं. लोकशाही स्थापन करण्यासाठी खूप मोठा संघर्ष करावा लागला, पण लोकशाहीची हत्या करण्यासाठी व तिला संपवण्यासाठी मात्र बहुजनाच्या विचाराला भ्रमित करण्यासाठी षडयंत्र करावं लागतात आणि ते सहज सोपं होते असं वाटतं. अगदी बहुजन हा महामानवाच्या विचाराला व आपल्या पूर्वजाच्या विचाराला आत्मसात करत नाही, वाचत नाही आणि त्यामुळेच कुठेतरी आम्ही पुन्हा गुलाम होतो की काय अशी शंका उत्पन्न होत आहे. पण बहुजनाचे वाचक, बहुजनातील वाचक लोक या वैदिक तत्वज्ञानाच्या विचाराला किंवा बामणाच्या विचाराला विरोध करण्यास सुरुवात करतात, तर त्यांनी एक नवीन प्रश्न उत्पन्न केला आणि त्या उत्तर केलं की आमच्या पूर्वजांनी केलेल्या चुकाचा आमच्याशी काय संबंध आहे?
ते आमच्यावर का लादलं जातं? पण त्याच प्रकारे पूर्वजांनी जशा चुका केल्या तशा चुका आजही वैदिक विचाराचे व ब्राह्मणवादी लोक करत आहेत आपल्याला दिसून येतं. आणि जेव्हा दिसून येतं तेव्हा आम्हाला इतिहास खोदावाच लागतो आणि इतिहास खोदून पुन्हा बहुजनांना या धारेमध्ये आणण्याचा प्रयत्न करावा लागतो. आणि हे जो हा प्रयत्न करत नाही तो बहुजनातला व्यक्ती, तो व्यक्ती मेलेला समजावा. देहाशी जिवंत असला तरी विचाराने मृत आहे असा समजावा. कारण की या देशाला खूप संघर्षाने लोकशाही ही प्राप्त झालेली आहे. आणि मुळात वाचून दाखवतोय पुस्तकात, मुळात भारताचे संविधानच मुळात समता, स्वातंत्र्य, बंधुत्व व न्याय यावर आधारित आहे. भारतात ब्राह्मणशाहीचे वर्चस्व नसते तर भारतातील सर्व लोक सुख समाधानाने जगले असते. पण भारतातून इंग्रज गेल्या गेल्या इथल्या बहुजनांचा व इथल्या मूळ निवाशांचा विकास होऊ नये. बुद्ध, संत छत्रपती फुले, शाहू, आंबेडकर व साठे इतर बहुजन प्रिय भारत विचाराचा भारत पुन्हा घडवू नये म्हणून भारतातील ब्राह्मणांनी व बहुजनातील ब्राह्मण धार्जिण्या लोकांनी लोकशाहीची हत्या केलेली आहे. भारतात फक्त ठोकशाही, ब्राह्मणशाही व रोकडशाही वावरत आहे. म्हणून भारतातील शेतकरी आत्महत्या करत आहे. बेरोजगारांच्या फौजाच्या फौजा तयार होत आहेत. भारतातील आतंकवाद शिंगेला पोहोचलेला आहे. आपल्या भारत देशाच्या आंतरराष्ट्रीय सीमा सुद्धा सुरक्षित नाहीत. ह्याच ब्राह्मणशाहीला वाटले की आता भारतात सामाजिक बदल घडत आहे. असे दिसताच ब्राह्मण आणि बहुजनातील ब्राह्मण एकत्र येतात, विचार विनिमय करतात आणि मग आपला पारंपरिक शत्रू पाकिस्तान सोबत किंवा चीन सोबत युद्ध लादले जाते व धर्म संकटात आहे अशा अफवा पसरवल्या जातात. मग भारतातील मीडिया त्याच पूर्वनियोजित युद्धास वारंवार दाखवून बहुजनातील लोकांना भावनिक बनवून बनवून सामाजिक बदलाला मुठमाती दिली जाते.
भारतातील मीडिया बहुजनाच्या हक्काचे, हिताचे कोणतेच प्रश्न उघड करीत नाही. म्हणून भारतातील लोकशाहीची हत्या इथल्या ब्राह्मणांनी व ब्राह्मण धार्जिण्या. भारतातील तरुणांनो, देशाला वाचवा. आणि खरंच भारतातील तरुणांनो, देशाला वाचवा. कारण भारतातील तरुणांनी व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचा मोठ्या प्रमाणात अभ्यास चालू केलेला आहे आणि मात्र पुस्तकाचा अभ्यास हे ते मात्र युनिव्हर्सिटी जेव्हा आपल्याला जे काही शिकवते ती बहुजनाच्याच विरोधात असते, हे मात्र 90% बहुजनाच्याच विरोधात असते, हे मात्र नक्की ठेवा, लक्षात ठेवा. म्हणून बहुजनांनो, बहुजनाच्या तरुणांनो, भारताला वाचवण्याचं कार्य तुमच्या हातात आहे, तुम्ही वाचवा. बहुजन युनिव्हर्सिटी जेव्हा आपल्याला जे काही शिकवते ती बहुजनाच्याच विरोधात असते, हे मात्र 90% बहुजनाच्याच विरोधात असते, हे मात्र नक्की ठेवा, लक्षात ठेवा. म्हणून बहुजनांनो, बहुजनाच्या तरुणांनो, भारताला वाचवण्याचं कार्य तुमच्या हातात आहे, तुम्ही वाचवा. बहुजन तरुणांनो, जागृत व्हा. बहुजनातील तरुणांनो, तुम्ही जागृत व्हा. तर तुम्ही जागृत झाले तर वेदाचं आणि मनूचं जे संस्कार आमच्यावर टाकल्या जात आहेत ते टाकल्या जाणार नाही व त्याला आळा बसेल आणि हे लोक जागीच थांबतील. म्हणून सर्व बहुजनांना खरंच असे पुस्तक वाचून त्यांनी आपल्या विचाराला स्वतंत्र करा आणि संघर्ष पुन्हा सुरू करा. गर्वाने जसं आम्ही छत्रपती शिवाजी महाराज संतांचं नाव, महामानवाचं नाव घेतो, पण त्याच गर्वाने त्या संतांचा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या, महामानवाच्या विचाराला, बुद्धाच्या विचाराला आमच्यामध्ये आत्मसात करा. आणि जेव्हा हे आत्मसात कराल तेव्हा तुम्ही खरंच गर्वाने त्या महामानवाचे नाव घेण्यास योग्य ठराल. आणि जर असं केलं नाही तर तुम्ही पुन्हा गुलाम बनणार, पुन्हा गुलाम बनणार. जागे व्हा, जागे व्हा. योग्य वेळ आहे, जागे व्हा, अन्यथा येणाऱ्या संकटाला आणि पुन्हा गुलाम व्हा, पुन्हा गुलाम व्हा अशी स्थिती येऊन उद्भवत आहे. आणि असे पुस्तकं वाचा आणि विचार विवेक बुद्धीला विचाराने दिशेने न्या, हीच विनंती. पुन्हा एकदा सर्वांना जय भीम.